नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता CIDCO मुख्यालयासमोर उभा आहे, कोकण भवन सीबीडी बेलापूर या ठिकाणी. तुम्ही माझ्या पाठीमागे बसू अं, बघू शकतात की या ठिकाणी गेल्या नऊ दिवसापासून एक आंदोलन सुरू आहे. हे सर्व जे आहेत पाळीपाळीने साखळी उपोषण चालू आहे CIDCO मुख्यालयाच्या समोर, CIDCO गेटच्या समोर. हे सर्व जे आहे ते विमानतळ बाधित आहेत, जे आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ पनवेल तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये, आणि CIDCO बांधत आहे. आणि हे सर्व जे आहेत गावकरी ग्रामस्थ आहेत ते विमानतळ बाधित आहेत. आपल्यासोबत म्हात्रे साहेब आहेत. सर, मला सांगा की एक्झॅक्टली तुम्ही नऊ दिवसापासून इथं बसला आहात, याच्या अगोदर तुम्ही CIDCOला काय पाठपुरावा केला होता किंवा राज्य स्तराला काय पाठपुरावा केला होता तुमच्या मागण्या संदर्भामध्ये, आणि मग त्याचं काय झालं, एकूणच इतिहास, आणि आज तुम्हाला नऊ दिवस झाले इथं तुम्हाला बसत आहात या फुटपाथवर, गटाराच्या वरती तुम्हाला ह्या CIDCOने बसवलंय. तुमचीच जमीन आहे ही, भूसंपादन केलेली आहे CIDCOने, त्या ठिकाणी शहर वसवलं आणि आज तुम्हाला अक्षरशः गटारावर आणून, कारण की गटाराच्या हे खाली पावसाळी गटार आहे, हे गटारावर आणून तुम्हाला इथं बसावं लागतं, उपोषण करावं लागतंय. नक्की याची सुरुवात कुठून झाली आणि आत्ताची परिस्थिती काय, हे सर्व काय विस्तृतपणे तुम्हाला सांगायचं आहे.
नमस्कार. दोन हजार तेरामध्ये ज्यावेळी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची स्थापना झाल्याचं ठरवलं त्यावेळी CIDCOनी ह्यासाठी भूसंपादन करण्यासाठी पॅकेज ठरवलं. आता खरं म्हणजे काय झालं होतं की दोन हजार चौदामध्ये एक जानेवारी दोन हजार चौदाला जो लार कायदा आहे भूसंपादनाचा तो एक जानेवारी लागू झाला होता. त्या कायद्यान्वये ही जमीन भूसंपादन करणं होतं, परंतु CIDCOनी त्याच्यातून तो कायदा वाप न वापरता त्यांनी ह्या लोकांकडून शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एक संमतीपत्र लिहून घेतलं. ते संमतीपत्रामध्ये त्याने असं लिहिलं होतं की बाबा मी माझी जमीन आणि माझी घरं स्वखुशीनं CIDCOला देत आहे, त्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देत आहे. मला दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे नुकसान भरपाई नको, CIDCO जे देईल ते मी घेईल आणि CIDCOच्या विरोधी कोर्टात जाणार नाही. अशा प्रकारचं शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ह्या लोकांकडून लिहून घेतलं आणि मग त्यांची घरं तोडली आणि मग त्यांनी त्याच्यात पा-, पाकी, पॅकेज दिलं. पॅकेज काय दिलंय की त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने दोन हजार तेरा साली एक जी आर पास केला. जी आर काय म्हणतो की छपरा खालील जमिनीच्या तिप्पट, म्हणजे जे घर आहे ते घर तोडताना छपरा खालील जमिनीच्या तिप्पट दिलं पाहिजे. परंतु ह्यांनी रूल्स बनवताना काय केलं, त्याला बांधकामाचं रूप दिलं आणि मग बांधकामातून व्हरांडा वगळा, अमुक करा तमुक करा, असं सगळं उपद्व्याप केले. आमचं साधं म्हणणं असं आहे की घरं तोडताना CIDCOने सर्वे केला, सर्वे करून CIDCOने त्यांना नंबर दिले आणि नंबर देऊन ती घरं तोडली.
जर ती घरं नंबर सिडकोने दिला, सर्वे सिडकोने दिला, घरं सिडकोने दिली, तर मग ती आता घरं तोडल्यानंतर पाच वर्षांनी CIDCO असा अहवाल देते की ह्या घरांबद्दल तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार नाही, तुम्ही अपात्र आहात, तुमची पात्रता शून्य आहे.
दोन हजार सतरा साली म्हणजे दोन हजार सतरा साली त्यांनी सांगितलं.
घरं तोडली.
ओके.
दोन हजार एकोणीसला त्यांनी अहवाल सादर केला. त्या अहवालात ते असं म्हणतात की ही दोनशे तीस घरं आहेत की त्या दोनशे तीस लोकांना आम्ही तुम्ही अपात्र आहात. आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही घरं तोडलीत, तुम्ही त्यांना नंबर दिलेत, तुम्ही सर्वे नंबर केलाय, तर ते अपात्र कसे होऊ शकत नाहीत? पण त्यांच्या नियमाने अपात्र केले आहेत. हा त्यांचा एक भाग. नंबर दोन,
नाही, मला याच्यामध्ये एक विचार आहे सर की हे तर संमतीपत्र तर गावकऱ्यांनी दिलं होतं ना की आम्ही स्वखुशीने देतोय, आम्ही कोर्टाच्या विरोधात जाणार नाही.
हा हा
मग आता संमतीपत्र दिल्यानंतर म्हणजे तुम्ही स्वतः ग्रामस्थांनी मानले की आम्ही सिडकोच्या विरोधात जाणार नाही, आम्हाला नुकसान भरपाई नको, मग असं सर्व असताना तुम्ही आज इथे येऊन बसणं कितपत योग्य आहे?
हा हा कसं आहे की जी पॅकेज म्हणून पांढरी पुस्तिका जी सिडकोनी काढली होती त्या पुस्तिकेमध्ये जे मान्य केलंय पॅकेज ते CIDCO देत नाही. जसं आम्ही त्यांना बॉन्ड दिला तशा प्रकारे पांढऱ्या पुस्तिकेत सिडकोनी बॉन्ड दिला किंवा तुम्हाला आम्ही आम्ही हे देणार आहोत, आणि ते देण्यासाठी ते नाकारते. असं आमचं म्हणणं आहे की जर शासनाचा जी आर होता, शासनाचा जी आर मध्ये दोन जी आर होते. एक जी आर असा होता की जुन्या गावठाणातील जी घरं आहेत त्यांना पूर्णतः तिप्पट द्यायचं आहे आणि नुकसान भरपाई म्हणून बांधकाम खर्च म्हणून एक हजार रुपये द्यायचे आहे. त्याचबरोबर असं होतं की सिडकोच्या जागेवर सुद्धा ज्यांची घरं आहेत त्यांना सुद्धा हे पॅकेज लागू होईल. मग त्यांनी काय केलं, तलावपालीमधली जी लोक होती त्यांना भीत दाखवली की तुम्ही CIDCO जागेवर आहात आणि म्हणून तुम्ही आता मिळते ते घ्या, नाहीतर ते पण देणार नाही, म्हणून त्यांना तिप्पट देण्याच्या ऐवजी एक पटच दिला. बरोबर. दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही इथंच मोर्चा केला होता, दहा दिवस आम्ही बसलो होतो. कशासाठी की दोन हजार तेराचा कायदा असा म्हणतो की जशी जमीन ही शेतकऱ्याची आहे तशा प्रकारे जे मच्छीमार आहेत त्यांचा समुद्र ही शेती धरा, आणि जर त्या तुमच्या प्रकल्पामुळं जर त्यांची मासेमारी बाधित होत असेल तर त्यांना दोन हजार तेराचा काय कायदा काय म्हणतो की पर मंथ कमीत कमी कमीत कमी दोन दोन हजार रुपये पर मंथ अशा प्रकारची वीस वर्षाची मजुरी त्यांना नुकसान भरपाई म्हणून द्या. दोन हजार एकोणीसला मत्स्य आयुक्तांनी सिडकोला पत्र दिलं की तुम्ही जशी एम एम आर डी एनं शिवडी न्हावाशेवा जो एम पी एच एल बनवला त्यासाठी जे तीन वर्षासाठी बाधित होणार होते त्यांना मच्छीमारी करता येणार नाही तीन वर्ष, म्हणून त्यांना नुकसान भरपाई दिली. आमचं तर म्हणणं असं आहे की सिडकोने आम्हाला, आम्ही जे मच्छीमार आहोत त्या मच्छीमारांना डायरेक्ट सेक्टरमध्ये आणून बसवले.
म्हणजे आम्हाला खाडी किनारी बसवले नाहीत, सेक्टरमध्ये आणून बसवले की जिथं आम्ही भविष्यात कधीही मच्छीमारी करू शकणार नाही.
नाही.
तो आमचा जो स्टेटस होता मच्छीमार म्हणून तो त्यांनी पूर्ण रद्द केला. आमचं म्हणणं असं आहे की सिडकोने त्यावेळी मच्छीमार आयुक्ताने पत्र दिले दोन हजार एकोणीसला की तुम्ही यांचा सर्वे करायला एक एजन्सी नियुक्त करा आणि त्या एजन्सीद्वारे सर्वे करून घ्या आणि मग आम्ही तुम्हाला सांगू त्या नुकसान भरपाई द्यायची का नाही. आज तगायत सिडकोने ती एजन्सी नियुक्त केली नाही. अरे म्हणजे आम्ही त्यांना सांगतो की दोन हजार एकोणीस शासन आणि आता पुन्हा काय सांगतात हे की आम्ही मच्छीमार आयुक्ताला पत्र दिलंय की तुम्ही सर्वे करा म्हणून.
मग आता सांगा की नऊ दिवसा अगोदर म्हणजे तुम्ही जेव्हा बसणार होते ते उपोषणाला, साखळी उपोषण सुरू होणार होतं, त्याच्या अगोदर तुम्ही सिडकोला काही पत्रव्यवहार केला होता का या संदर्भामध्ये?
हा. हा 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 गेली पाच वर्ष आम्ही हजार शेकडो आंदोलन केलीत. दहा दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं, एकोणचाळीस दिवस आम्ही इथं अहोरात्र बसलो होतो. नंतर आता फेब्रुवारीमध्ये जानेवारीमध्ये आम्ही पंधरा जुलै पंधरा जानेवारीमध्ये बसलो होतो. त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलं काय की तुमच्या मागण्या आम्ही तातडीने सोडवतो आणि त्यासाठी आम्ही पत्र लिहून दिलं त्यांनी की आम्ही युडी कडनं अप्रूव्ह करून आणतो तुम्हाला देतो. त्यांना मी सांगितलं त्यावेळी की अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदर जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य करून आणल्यात तर ठीक, नाहीतर परत आम्ही ठेवून बसू. त्याप्रमाणे परत आम्ही ठेवून बसलेलो आहोत. CIDCO याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
तुमच्या एक्झॅक्टली आत्ता मागण्या काय आहेत ज्या तुम्हाला तत्काळ पूर्ण म्हणजे ते मान्य कर होणे गरजेचे आहे, याच्यामुळे तुम्हाला फायदा होईल?
आमचं म्हणणं एकच आहे की जे दोनशे चाळीस लोकांना तुम्ही अपात्र ठरवलं आहे त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांचं ना पॅकेज लागू करा. जे तलाव पाला तुम्ही एकपट दिला आहे त्यांना तुम्ही तिप्पटचा आहे तो त्याप्रमाणे तिप्पट देऊन टाका. आणि मच्छीमारांना जे काय पॅकेज देणं आहे त्यासाठी सर्वे करण्यासाठी एजन्सी नियुक्त करा, त्यांना वर्क ऑर्डर द्या, आम्ही इथून जातो.
सर मला सांगा, आता तुमच्या इकडे जे मातब्बर नेते मंडळी आहेत, सर्व शेठ लोक आहेत, मी नाव घेईल त्यांचं, जे रामशेठ ठाकूर आहेत, महेंद्र शेठ घरत आहेत, त्याच्यानंतर महेश बालदी आहे जे आमदार आहेत, पनवेलचे आमदार, उरणचे आमदार महेश बालदी, पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर, त्याच्यानंतर थोडं जे एम म्हात्रे, जे जे एम म्हात्रे शेठ, प्रीतम शेठ त्यांचे विरोधी पक्षनेते होते, हे सर्व एवढे मातब्बर मंडळी नेते मंडळी असताना सुद्धा, आणि याच्या बाळाराम पाटील सुद्धा तुमच्या भागातले आहेत, ते शेतकरी कामगार पक्षाचे होते, माझे ते मनोहर शेठ भोईर जे माजी आमदार होते, हे एवढे सर्व मातब्बर मंडळी असताना तुम्हाला इथं गटावर येऊन बसावं लागतंय.
करेक्ट, करेक्ट, बरोबर, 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 बरोबर,
यासाठी मग राजकीय जे लोक, जी राजकीय म्हणतात ना आपण डोळसपणा जो लागतो तो कुठेतरी कमी पडतो का? त्यांचा पाठिंबा तुम्हाला कमी पडतोय का?
शंभर टक्के. ही लोक हे प्रकल्पग्रस्त नेतृत्व करतात असं आव आणतात, परंतु हे सगळे सिडकोचे लाभधारक आहेत. आज जे काही जे अपडेट झाले आहेत हे सिडकोकडनं कामं घेऊन झालेले आहेत. जी लोक सिडकोची कामं घेतायत आणि त्याच्यावर ते करोडपती बनलेले आहेत, विदाऊट टेंडर दीडशे दोनशे कोटीची कामं घेतात, ती लोक प्रकल्पग्रस्तांसाठी रस्त्यावर उतरणारच नाही. ते लोक प्रतिनिधी आहेत, परंतु ते फक्त त्यांचे प्रतिनिधी आहेत आणि ते खऱ्या अर्थानं सिडकोचेच प्रतिनिधी आहेत.
ते प्रकल्पग्रस्तांचे प्रतिनिधी नाहीत. आमचा तो एक भ्रम तयार केला आम्ही की ते आमचे प्रतिनिधी आहेत, ते आमचे प्रतिनिधी नाहीत, ते खरे म्हणजे सिडकोचेच एजंट आहेत. कारण सिडकोच्या, तर उद्या त्यांच्या कुठल्याही कामाची चौकशी सिडकोने केली तर ते आज जातील. कारण ऐकून घ्या, दोन हजार चौदा मध्ये अशा प्रकारे झालं होतं की पुढाऱ्यांना सांगितलं त्यावेळी सुद्धा दोन हजार चौदा मध्ये नोव्हेंबर चौदा त्यावेळी सुद्धा उपमुख्यमंत्री हे अजित पवार होते, त्यांच्या कॅबिनमध्ये ह्या भागातल्या आमदारांची मीटिंग झाली होती. त्यावेळी त्यांना काय सांगितलं त्यांनी की तुम्हाला आम्ही सोळाशे कोटीची कामं देतो, तुम्ही आम्हाला गावं उठवून द्या. त्यांना कामं दिली, आमची गावं उठली. आम्हाला हे समजत नाही की CIDCO त्यांना त्यावेळी दोन हजार तेराची कामं देऊन सुद्धा एस्केलेशनची भाववाढ देऊन त्यांना पैसे वाढून देते, आणि ज्यांची घरं आणि ज्यांच्या जमिनी घेतल्या त्यांना मात्र देत नाही.
तर याच्यामध्ये कुठेतरी सिडकोचं जे व्यवस्थापन आहे, जे संबंधित अधिकारी आहे, ते आपण एमडी समजा, एमडी पण समजूयात, हे सर्व यासाठी जबाबदार आहेत का? ते जेवढे राजकीय लोक जबाबदार आहेत तेवढे
शंभर टक्के. कारण ते कसं म्हणतात, यांच्याबद्दल म्हणतो हे काय भांडतील भांडतील गप राहतील, आणि त्यांची ब्लॅकमेल असते आहे ना की जर तुम्ही आमच्या विरोधात काय केलं तर आम्ही तुम्हाला कामं करू देणार नाही. म्हणजे कामं तेच करणार आणि ब्लॅकमेलिंग पण तेच करणार, असं आहे ते. त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात मॅनेजमेंट जात नाही. मॅनेजमेंट हे मॅनेजमेंट आणि इथलं पुढारी साटेलोट आहे.
साटेलोट आहे. सर मला सांगा, आता तुम्हाला जर इथं फक्त आश्वासन भेटलं आणि सांगितलं की नाही तुम्ही जावा, किंवा आज नऊ दिवस आहे, नव्वद दिवस इथं तुम्ही बसा बसलातही बसणार की नाही मला माहिती नाही आम्हाला, पण आम्ही नऊ दिवसांचा लढा बघतो, तुम्ही उन्हा उन्हामध्ये थंडीमध्ये इथं बसत आहात, साखळी उपोषण सुरू आहे. तर मला सांगा, तुम्ही इथे म्हणजे याच्या अगोदर पण तुम्हाला पाठवले काहीतरी आश्वासित करून, आजच्या वेळेला तुम्ही अशाच प्रकारचं काहीतरी आश्वासन बोळवणी करून जर तुम्हाला इथून जायला सांगितलं, तुम्ही जाणार का?
नाही नाही, जोपर्यंत तलावपालीचं वाटपत्र दोनशे चाळीस लोकांचं ज्यांना अपघात त्यांचे चाळीस त्यांचे वाटपत्र आणि मच्छीमारांचं सर्वे करण्याची एजन्सीची वर्क ऑर्डर आम्हाला दाख मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
सर, जे दोनशे तीस घरं आहे, दोनशे तीस घरांचा विषय आहे कुटुंबियांचा, आणि इतर काही जी लोक आहेत त्यांना तुम्ही आता तुमच्या लढ्यामध्ये सामील होण्यासाठी, किंवा राजकीय नेते आहे, सामाजिक संस्था आहेत, विविध प्रकारचे राजकीय पक्ष सुद्धा आहेत, जरी ते तुमच्या अनुषंगाने ते स्वतः थोडे निर्लज्ज असतील किंवा यांचं साटेलोट असेल सिडकोचा आणि त्या राजकीय नेत्यांचा, राजकीय पक्षाचा, तरी तुम्ही अशा मित्रमंडळ, सामाजिक संस्था ज्या आहेत, जे खरं न्यूट्रली काम करतात, जे राजकीय पक्ष आहेत, काही राजकीय नेते आहेत, राजकीय पक्षांचे पुढारी लोक आहेत, तुम्ही त्यांना काय आवाहन करा तुमच्या या लढ्यामध्ये सामील होण्यासाठी?
मी त्यांना सगळ्यांना आवाहन करेन की काही असेल तरी ही लोक सुद्धा आपलीच लोक आहेत. तेव्हा ह्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, त्यांना न्याय दिला पाहिजे. ह्यासाठी ह्या लढ्याला सगळ्यांनी पाठिंबा देण्याची गरज आहे. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो की ह्या लढ्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा, ह्या लढ्यामध्ये पाठिंबा द्या. आणि ह्या लोकांना जर आम्ही सांगत असू की आम्ही दिबा पाटलांचे वारसदार असू, तर दिबा पाटलांनी जो वारसा दिलाय तो वारसा पुढे नेण्यासाठी ही जी लढाई चालू आहे या लढाईमध्ये सगळ्यांनी सहभागी होण्याची गरज आहे आणि हा लढा यशस्वी करून दिला पाहिजे.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे या ठिकाणी मी मागण्या पाहू शकता. विमानतळाला दिबा पाटील साहेबांचे नाव द्या, CIDCO नाक्याला बांधकामांना सरकार सरसकट पूर्ण पॅकेज लागू करा आणि मच्छीमारा दोनशे तेराच्या कायद्याप्रमाणे नुकसान भरपाई द्या आणि अजून काही चिंचपाडा तळावपालीचे जे काही इथे मागण्या आहेत आणि जसं म्हात्रे साहेबांनी पण आपल्याला सांगितलं इथं उपोषण जे करा साखळी उपोषण, तर त्यांनी काही मांडण्या मागण्या केलेल्या आहेत, मांडण्या ठेवलेल्या आहेत. तर हे सर्व नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जे आहे त्याचे प्रकार त्याचे आपण बोलू शकतो की बाधित आहेत. तर या नागरिकांना, या कुटुंबियांना हे जे गेल्या नऊ दिवसापासून इथं बसले आहेत, तर CIDCOने याचा विचार करून त्यांच्या ज्या मागण्या ज्या व्यावहारिक मागण्या आहेत आणि त्या पूर्ण कराव्या, त्या मागण्या मान्य कराव्यात आणि एक प्रॉपर आश्वासनाचा सकट त्यांना इथून पाठवावं, त्यांच्या मागण्या पूर्ण करून त्यांना पाठवावं अशी आपण अपेक्षा करूयात. आणि ज्याप्रमाणे राजकीय नेते जे आहेत त्यांच्या भागातले पुढारी आहेत आणि त्या CIDCO व्यवस्थापन आहे त्यांचा साटालोटा आहे असं म्हात्रे यांचं म्हणणं होतं, तर तेही त्याच्यामुळे तरी कुठेतरी ह्या प्रकल्पग्रस्तांना त्रास निर्माण होत आहे, त्यांच्या कुटुंबियांना त्रास हो त्रास निर्माण होत नाही होत आहे. तर कुठेतरी माणुसकीचा विचार करून आणि व्यावहारिक विचार करून, कायद्यान्वयी विचार करून हे जे साखळी उपोषण जे सुरू आहे ते कुठेतरी थांबेल असं आपण गृहीत धरूया. ह्या बातमीच्या माध्यमातून CIDCO व्यवस्थापनाला आमची विनंती असेल की अशा प्रकारे जे भूमिपुत्र आहेत, स्थानिक प्रकल्पग्रस्त आहेत, त्या लोकांना जर त्यांच्याच जमिनी संपादित करून शहर उभं करून त्यांना आज गटारावर जर इथं बसावं लागेल असं उपोषणाला तरी खूपच निर्लज्जास्पद आणि दुर्दैवी बाब आहे असं आम्ही मानतो. धन्यवाद.